नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालोय नाशिक, नाशिकवरनं घोटी.
तर फायनली आपण घोटीमध्ये पोहोचलेलो आहे आणि तुम्ही घोटीचा नजारा बघू शकता. घरी पोहोचल्यानंतर आपल्याला सकाळी सकाळी भूक लागलेली होती, म्हणून लहान सिस्टरने आपल्यासाठी डायरेक्ट पराठे वगैरे बनवले होते. पराठे खाऊन झाल्यानंतर आपण थेट आपल्या डायरेक्ट दाजींना भेटलो. हे आपले दाजी बुवा आणि हे आपले भाचेराव. हे बघा इकडे, अरे थांब ना, इकडे बघ, इकडे बघ, अयान अयान अयान, इकडे बघ, तिकडे तिकडे तिकडे. आणि आपल्या भाच्यारावाची टकली केली यार, पण तो टोपी नाही काढून राहिला.
Hi baby.
हा बघा. हा. तर आज भाईचा अं, सहावा महिना कंप्लीट झालेत माझ्या भाच्याला. तर अं, आज त्याचा हाफ हाफ बर्थडे करणार आहे ना, half birthday, yes, half birthday करणार आहे आज त्याचा.
Hi करो. Half birthday, birthday, half birthday है.
तर अं, अं, माझी लहानी सिस्टर, तर दोन शब्द काही सांग. जी आप कुछ बोलने वाले हो क्या?
यस,
हाँ तो बोलो.
आज हमारे बेबी अयान का बर्थडे है, हाफ बर्थडे है.
हाँ
आप लोग सब यहाँ इनवाइटेड है.
यस,
आप लोग सब लोग आओ और प्यारा प्यारा केक खाओ, है ना बेबी?
केक खाओ. यस.
हाँ.
<laughs> तर चला अजून बाकी यांच्याशी तुमची ओळख करून देतोय. तर बघू शकता मित्रांनो, हॅलो, इथं आपली मामी आणि इथं आपली मावशी आणि yes, it's my wife and this is my mother. Hello mummy, एक एकदा तू काय करते?
मी बाजरीच्या भाकरी करते.
बाजरीच्या भाकरी. आणि ही आपली आजी आणि ही आपली दुसरी आजी. हा, तर भाकरी बाजरीचा चालू आहे. आणि दुसरं काय करू राहिली तू?
चिकन,
चिकन, चिकन आणि मच्छी फ्राय, हा खीर,
खीर, पनीर भाजी, मिसळ.
पनीर भाजी, मिसळ, सगळंच चालू आहे इथं. पण खायचं काय जरा सगळे कन्फ्यूज मध्ये आहेत. हा, खाऊन खाऊन खाना खायचं तरी काय. तर चला अं, थोड्या ज्यावेळेस बड्डे चालू होईल त्यावेळेस पुन्हा भेटूया. चला तर बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही फायनली आपलं आयांचं बड्डेचं पूर्ण डेकोरेशन आपण झालेलं आहे. तर आता बड्डेला पण सुरुवात करूया. आणि मित्रांनो, डेकोरेशन कसं वाटतंय एकदा कमेंटमध्ये. मित्रांनो, हे गर्दी बघू शकता तुम्ही, ही इतकी चर्चा आतापर्यंत एवढ्या दोन तास अगोदर एकदम सगळे शांत होते, पूर्ण बड्डेची वाट लागून गेलेली होती. हे बघा मित्रांनो, तर हे हारलं होतं त्याच्यामुळे पूर्ण पब्लिक पूर्ण शॉकमध्ये होती. आणि माझ्या मम्मीचं तोंड, माझी मम्मीचं तोंड इतकं इतकंसं झालं तर आवरत सुद्धा नव्हती माझी मम्मी. आता ती डायरेक्ट इतकी खुश झाली, कारण मित्रांनो हे हारलं होतं.
खालून दे. हा, ठीक आहे. तसं नाही, पहिले खालून दे.
आधी खालून दे नंतर. हा.
एक जणी खालून द्या आणि एक जणी वरून द्या.
झोळीत टाकले का मग? हा हा,
झोळीत. हा. आणि तू खालूनच दे.
आता कानात असं कानाला घ्या, हात लाव आणि त्याच्या कानात नाव त्याचं.
तर मित्रांनो, बघू शकता आपल्या आयांचा हा केक आहे.
खुर्च्या नाही.
हाफ बर्थडे म्हणून हाफ केक. हे बघा, आणि केक कसं आहे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा.
देवा.
ही बघा मित्रांनो, ही आयांची आजी आणि हे आयांच्या आजींनी स्पेशल त्याच्या नातवासाठी केलेलं कंगन. हे बघा.
अरे वा, इधर वाला, इधर वाला बेटा.
पुष्पा आयाची.
आणि आजच त्याचं मुंडन सुद्धा केलंय. हे बघा, टकलू आयान कर दिया.
ये वाला. ए बाळा, बाळा.
आता काय हात जर लागला तर रडशील.
आणि मित्रांनो, हे त्याच्या आजीचं दुसरं प्रेम, गळ्यात केलेलं पान. हे बघा.
बेस फासा बसाव.
आणि हेच हारलं होतं तेव्हा ह्या आजीचं तोंड इथे एवढं एवढंसं झालं. तर बाई तिच्या तोंडाला पावडर सुद्धा लावत नव्हती, अजिबात नाही. कुठं चिकन शिजू राहिलं का मासा शिजू राहिलं ते सुद्धा तिला माहिती नाही. एवढंसं तोंड केलं तर हारलं होतं तेव्हा. आ- आणि हे आजीकडून कपडे. हे बघा, हे आजीकडून कपडे.
असं करायचं. आता कशी शिकली? आता मुसलमानाची.
हा.
हा.
आजीनी लय मोठा वर हात केलेला आहे. आणि ही आयांची आली दुसरी आजी. तर आपल्या दुसरी आजीची एंट्री झालेली आहे आणि तिने काय आणली ती आपण बघूया. हे बघा.
पाच बरोबर.
दुसऱ्या आजींनी ड्रेस घेऊन आली. ती पहिल्यांदा भेटायला आली म्हणून ती ड्रेस घेऊन आली. हे बघा, येस.
आता मावशी म्हण.
हे बघा, हे आयांचे दुसरी आजी आणि ह्या आजोबा, टकलो आजोबा. हे बघा, आणि त्यांनी सुद्धा ड्रेसच दिलेला आहे. हा बघा.
आता मी जातो.
हम्म.
तो उतार दो ना अभी.
हा हा आयांचा मामा, ती मामीस. त्यांनी आणलंय चांदीची चेन.
ही चेन आणली मी माझ्या भाच्यासाठी.
अरे पापा, अयान बेटा.
ही बघा, कशी ही चेन तुझ्या?
एकदम भारी.
भारी ना?
माशाअल्लाह, बहुत अच्छी.
हे बघ. तो ये मेरे प्यारे से भांजे के लिए.
अरे वाह, अरे वाह.
तर ही होती मित्रांनो माझ्याकडून छोटीशी भेट माझ्या भाच्यासाठी. कपडे नाही, कपडे तर मी मागास घेतले.
Thank you मामा.
कपडे मागास
Welcome. मावशींनी त्याच्यासाठी गिफ्ट आणलेलं, ऑनलाईन मागवलेलं. हे बघा.
ओहो.
हम्म. ए, एकदा स्क्रीन ऑफ कर का तुझ्या, स्क्रीन ऑफ कर तिची. हे बघा, मिरर पण आहे मित्रांनो त्याच्यामध्ये.
आता चालू.
आणि स्क्रीन ऑन कर. हे बघा.
आता स्वतः हात ठेवलाय त्याने का हे माझ्यासाठी स्पेशली.
हा, क्योंकि मालूम इसको ये मेरी प्यारी मासी है.
मासी.
हा, फायनली ही त्यांच्या मम्मी पप्पांकडून, आयांच्या मम्मी पप्पाकडून काय आणले का?
यो.
हो गया, हो गया बेटा.
पाय आता बराबर आली.
मग छान.
मगाशी त्या.
थांबा मम्मी. हा.
तर हे बघा मित्रांनो, आज आपला आयान सहा महिन्याचा कंप्लीट झाला आहे आणि सहा महिन्याचा कंप्लीट झाला असून त्याला पहिल्यांदा पहिल्यांदा आपण जेवण मागून त्याला खीर खीर आपण देऊ राहिलोय. तर खीरमध्ये तो पण आहे अं, शिरखुर्मा म्हणून बनवलेला आहे आणि तो त्याला चालू राहिले सगळेजण. हे बघा,
ते चांदी खाना
दुसरी
आणि ते ते सुद्धा
दुसरा काय?
दुसरी पंजी.
त्याच्यासाठी स्पेशल बनवलेलं अं, शिरखुर्म्यासाठी.
हा आई, तू खास आशीर्वाद दे.
आणि ते पण स्पेशल त्याच्यासाठी चांदीचं ताट आणि चांदीचा चम्मच आणलेला, त्याच्यातच त्याला पहिलं घास खाऊ घातलेला आहे. हा बघा, तर आमच्या आयांनी आजपासून अं, जेवणाला स्टार्टिंग केलेली आहे. यस, ही आयांची मामी.
ओ ओ, चलो चलो चलो.
आता रडला, आता रडला. अ, पुष्पा.
आणि आयांना पहिल्यापासून तिनेच सांभाळलेलं होतं जेव्हा तो जन्माला आला.
कपड़ा दे, कपड़ा दे, कपड़ा दे.
एक थेंब, हा. भाऊ एकदम थोडा.
आणि हे बघा मित्रांनो, हे माझ्याकडून एक चम्मच, एक माझ्याकडून एक चम्मच.
काय तर.
ए, झालं याच वने, याच झालंय
हा?
हाँ, हो गया, हो गया.
का?
याचं काम झालं.
झालं का?
हा, मी राहिलं ना.
चलो.
ऐक ना आता पाय.
दादा थोडं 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 थोडं.
हाँ, पापा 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 पापा, तुम्ही पकड़ो.
और ये इसके पप्पा की तरफ से.
हा, चलो.
चलो, एक ही हो जाएगा.
अरे वा, लागली चव आता गोडची.
झालं ना?
हा.
हा, झालं ना? चम्मच निकालो ना.
यस, हो गया, हो गया, हो गया.
हा, तो चम्मच निकालो ना. आणि हा ए आयांचा मामास दादा वा.
नहीं, कपड़ा पे लगेगा ना.
ए,
चलो स्टार्ट. अय्यो,
हा,
फुको यार, फुको.
वो तो चलेगा.
हे तो स्टार्ट करते.
बोलत.
खत्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ayan, happy birthday to you. माझ्या आयानला एवढा बर्थडे आवडला का इतका गागू राहिला तो.
असं तोंडाजवळ दाखवलं.
नानी नानी सब आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
भाईजान, अरे अरे भाईजान, अरे लो ना यार.
आमची फॅमिली.
चल, ले.
फॅमिली फॅमिली करो, ठीक भी चल जाएगा.
और लास्ट का.
तिकडे ना मम्मी सरवून दे.
तर मित्रांनो बघा, इथं आपला पूर्ण बर्थडे सेलिब्रेट करून झालेला आहे. सगळं केक बिक कापून झालेला आहे. अहो, केक चालला का? तर अं, सगळा प्रोग्राम झालेला झाल्यासारखाच आहे. आता सगळेजण जेवण करायला जाऊया. तर जेवणाच्या अगोदर आपलं स्टार्टिंग प्लेट आहे मच्छी फ्राय. पहिले आपण मच्छी फ्राय खाऊया. नंतर बघू शकता आपण इथं चिकन बनवलं आहे, कसं एकदम झणझणीत चिकन आहे. तर चला, इथं आपला ब्लॉग संपतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.